अकोला पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न आहे. बघा, प्रश्न खूप मोठा आहे पण इझी आहे आणि याला कोणतीही ट्रिक नाही आहे.
मेरा तो खून खौल जाता था.
याला तुम्हाला मॅन्युअली सॉल्व करायचं आहे.
वो मेरा अपना दर्द है भाई, वो मेरा अपना ही रहेगा. ऐसा नहीं होता भाई, ऐसा नहीं होता.
दोन बसेस 150 किलोमीटर अंतरावर मुख्य रस्त्याच्या विरुद्ध बिंदूपासून सुरू होतात. पहिली बस 25 किलोमीटर धावते, त्यानंतर उजवीकडे वळण घेते आणि 15 किलोमीटर धावते, त्यानंतर डावीकडे वळण घेते आणि की 25 किलोमीटर चालून ते मुख्य रस्त्यावर परत लागते. दरम्यान एका किरकोळ बिघाडीमुळे दुसरी बस मुख्य रस्त्याने केवळ 35 किलोमीटर धावली. या ठिकाणी दोन बसमधील अंतर किती असेल असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा काय दिलेलं आहे. सर्वप्रथम दोन बसेसमधलं अंतर दिलेलं आहे तुम्हाला. येथे एक बस आहे आणि ते विरुद्ध बिंदूपासून सुरू होतात, म्हणजे एक इथे असतील, समजा हा ए पॉईंट आहे असं समजूया आणि हा बी पॉईंट समजूया. हे विरुद्ध बिंदू आहेत आणि इथून सुरू होत आहेत. कुठे जायला तर ह्या साईडला एक जाणार, एक साईड या साईडला जाणार. आता पहिली बस कुठूनही सुरुवात करा, आपण समजूया एपासनं सुरुवात केली तर काय येणार, पहिली बस कुठे गेली, 25 किलोमीटर गेली आणि ह्या दोघांमधील अंतर किती आहे, टोटल 150 किलोमीटर अंतर आहे. ही गेली किती, 25 किलोमीटर धावली, इथून इथपर्यंत 25 किलोमीटर धावली. त्यानंतर तिने काय केलं, उजवीकडे वळण घेतलं. आता जर माणूस म्हणजे किंवा बस आपण जर ह्या साईडला बघत असू तर ह्याची उजवी बाजू खालच्या साईडला असणार आहे. तर खाली बघितलं तर किती आले, 15 किलोमीटर खाली गेलेलं आणि 15 किलोमीटर धावते, म्हणजे ह्या साईडला असं आहे. जर आपण खाली बघितलं तर आता त्यांनी काय म्हटलं, त्यानंतर ती डावीकडे वळते, डावीकडे वळते म्हणजे ह्या साईडला जाते. ह्या साईडला गेली तर ती आणखी 25 किलोमीटर चालते, इथे 25 किलोमीटर गेली, आणखी 25 किलोमीटर चालून मुख्य रस्त्यावर परत लागते. मुख्य रस्त्यावर परत लागते म्हणजे काय, तर ती परत कुठे गेली असणार आहे, मेन रोडला गेली असणार आहे. समजा हा मेन रोड आहे टोटल, तर हा इथे गेलेली आहे. आता ह्याच्या हा जो 25 किलोमीटर आहे तो अंतर एवढाच असणार आहे, 25 किलोमीटर. म्हणजे ओव्हरऑल ही किती किलोमीटर चाललेली आहे एपासनं इथपर्यंत अंतर 25 प्लस 25, एकूण अंतर चालून झालं आहे तिचं 50 किलोमीटर. आणि दुसरी बस काय आहे, दरम्यान एका किरकोळ बिघाडीमुळे दुसरी बस केवळ मुख्य रस्त्याने 35 किलोमीटर गेली. म्हणजे ही जर इथून निघाली तर ही किती किलोमीटर गेलेली आहे, 35 किलोमीटर गेलेली आहे. आता ही 35 किलोमीटर गेली आहे, ही 50 किलोमीटर गेली आहे. तर ह्याच्यामधलं अंतर किती असणार आहे, तर किती अंतर असेल, तर एकंदरीत अंतर किती आहे, 150. आणि ही 50 चालली प्लस ही 35 चालली, तर ह्याच्यामधनं 50 अंतर मायनस करा, ह्याच्यामधनं 35 अंतर करा, किंवा 50 प्लस 35 करा, किती येतील, 50 प्लस 35 अंतर, म्हणजे या दोघांमधील अंतर किती कमी झालेलं आहे, 85 किलोमीटर. म्हणजे ही 50 किलोमीटर गेली, ही 35 किलोमीटर गेली, तर एकंदरीत दोन्ही साईडला 85 किलोमीटर अंतर पार झालेलं आहे. कितीपैकी, तर 150 पैकी. तर 150 पैकी 85 किलोमीटर अंतर पार झालेलं आहे, तर अंतर किती उरणार आहे, हा 5 हातचा वापस गेला, 15तनं 9 वापस गेले तर किती उरले? 65, 65. ऑप्शन क्रमांक सी हे काय असणार आहे? तुमचं उत्तर असणार आहे आणि हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही डाऊट्स असतील आणि मला पाठवायचे असतील तर आपला हा QR code आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण गरजवंत विद्यार्थ्यांसाठी फक्त 59 रुपयामध्ये मेंबरशिप सुरुवात केलेली आहे, ज्यामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आपण घेत असतो. तर ही मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता, सगळ्यात राईट साईडचा. धन्यवाद.